राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोपालनगर परिसरात मंगळवारच्या रात्री 23 वर्षीय देवांशू अनिल फरकाडे यांची निर्घृण हत्या. या प्रकरणात आरोपी राज आठवले वय 20 वर्ष, हर्षल जाधव वय 18, ओम खडसे वय 18, हर्षल पावडे वय 18 यांना अटक करण्यात आली. यांच्यासह 4 विधी संघर्षित बालक सुद्धा असल्याची माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली. आरोपी राज आठवले हा मृतक देवांशू फरकाडे यांच्या इंस्टाग्रामवरील पोस्टवर कमेंट करून देवांशूला चिडवत होता. मृतक देवांशू फरकाडे हा राज आठवले यांच्या घरी त्याला समजवण्याकरिता गेला होता. मात्र राज आठवले सह 7 आरोपींना मंगळवारच्या रात्री देवांशू फरकाडे वर चाकू, लाठी, काठी आणि दगडांची मारहाण करून त्यांचा मृत्यू केला, अशी माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली. अटक चारही आरोपींना 10 मे पर्यंत PCR मिळाले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर, राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, PSI व DP पथकाने केली.